नमस्कार मित्रांनो. भव्य हिमालय तुमचा आमचा, माझा केवळ सह्यकडा अशा आवेशामध्ये उबाठा सेनेचे समर्थक मुंबईमध्ये निवडून आलेल्या 65 नगरसेवकांचं कौतुक करत आहे की भले भाजपाचे 1441 नगरसेवक निवडून आले असतील, भले भाजपा आणि मित्र पक्षांची 29 पैकी 25 महानगरपालिकांमध्ये सत्ता स्थापन होत असेल, पण तरी देखील उबाठाचे 154 नगरसेवक, अख्ख्या राज्यातले 154 नगरसेवक त्यांना पुरून उरतील, बाळासाहेबांचे मावळे ही लढाई चालू ठेवतील वगैरे वगैरे. आणि माध्यमांकडनं त्याची अशी जाहिरात केली जात आहे की उद्धव ठाकरेंनी विजयी मावळ्यांशी वगैरे संवाद साधला, राज ठाकरेंच्या घरी त्यांच्या पत्नींनी त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या मुंबईतल्या सगळ्याच्या सगळ्या नगरसेवकांचं औक्षण केलं. आणि मग त्यावेळेला काही मनसैनिक आणि उबाठा सैनिक भाजपाच्या समर्थकांना खिजवायला लागले, बघा हे आमचं हिंदुत्व आहे, आमच्या शर्मिला वहिनी पक्षाच्या सगळ्या नगरसेवकांचं औक्षण करत आहेत, तुमच्या अमृता वहिनी करू शकतात का असं काही? त्यांना काही हिंदुत्वाचं पडलंय का? त्यांना कोणीतरी उत्तर दिलं, बाबा 6 नगरसेवकांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमालाही बोलवून त्यांचं औक्षण करता येईल, 1441 लोकांचं औक्षण करायला मैदान बुक करावं लागेल. पण त्यांना हे कळत नाही. जे काही मेसेज व्हॉट्सअपमध्ये येतील त्याच्यावर विश्वास ठेवायचा, एवढ्यातच त्यांची धन्यता असते. पण सांगायचा मुद्दा हा की 65 नगरसेवकांच्या ताकदीवर उबाठा सेनेचे समर्थक, खास करून पत्रकार, विचारवंत वगैरे वगैरे वगैरे, त्यांना लढायला प्रोत्साहित करत आहेत. म्हणजे उबाठा सेनेचं चिन्ह मशाल आहे, धगधगती मशाल, शिवसेनेची मशाल. पण त्या मशालीची अवस्था निवडणुकांमध्ये एका उदबत्तीसारखी झालेली आहे. उदबत्तीसारखी अशासाठी कारण उदबत्ती साधारणतः 35 ते 40 मिनिटात विझते, तशीच ही उदबत्ती 35-40 महिने जरी टिकली तरी ते खूप मोठं यश आहे, आश्चर्य आहे.
कारण उबाठा सेनेला मुंबईमध्ये 65 नगरसेवक आहेत, नवी मुंबई येथे 2 नगरसेवक आहेत, ठाण्याला 1 नगरसेवक आहे, तरी त्याचं कौतुक. आता तो ठाण्याचा नगरसेवक कसा निवडून आला आणि त्याच्या मागचं राजकारण काय आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगत नाही, कारण अशी काही गुपितं असतात ती उघड करायची नसतात. कधी कधी आपल्याच पक्षात डोईजड होणाऱ्या कोणाला तरी संदेश द्यायला अशा गोष्टी केल्या जातात. पण ठाण्यात उबाठा सेनेचा एक, ज्या शिवसेनेची पहिली ठाण्यामध्ये आली तिथे आता बाळासाहेबांचा वारसदार असणाऱ्या उद्धव ठाकरेंचा एक नगरसेवक निवडून आलाय, एक विरुद्ध शिवसेनेचे 75, 75 विरुद्ध 1. कौतुक कशाचं बघा, आमचे 65 आले आणि शिंदेचे फक्त 29 आले. पण नवी मुंबईत शिवसेनेचे 42, उबाठाचे 2, ठाण्यामध्ये शिवसेनेचे 75, उबाठाचा 1, नाशिकमध्ये शिवसेना, मी भाजपशी तुलनाच नाही करत आहे, नाशिकमध्ये शिवसेनेचे 26, उबाठाचे 15, म्हणजे इकडे मोठा आकडा आहे, खूप मोठा आकडा आहे नाशिकमध्ये. पुण्यामध्ये बरोबरी गाठलेली आहे, शिवसेनेचा 1 आणि उबाठाचाही 1. काय ताकद आहे. पिंपरी चिंचवडमध्येही बरोबरी आहे, शिवसेना 0, उबाठा सेना 0, मनसेही 0. मनसेकडनं काही अपेक्षा नव्हती, पण पनवेलमध्ये उबाठा सेना 5 आणि शिवसेना 2, म्हणजे इथे मात्र उबाठा सेनेने आघाडी घेतलेली आहे, परंतु भाजपा 55 आहे 78 पैकी. वसई विरारमध्ये शिवसेना 1, उबाठा सेना 0, कल्याण डोंबिवली शिवसेना 53, उबाठा सेना 11, मीरा भाईंदर शिवसेना 3, उबाठा सेना 0, उल्हासनगर शिवसेना 36, उबाठा सेना 0, भिवंडी निजामपूर इथे मात्र शिवसेनेला 12, उबाठा सेनेला 0, संभाजीनगरमध्ये शिवसेना 13, उबाठा सेना 6 आणि त्यातला एक रशीद मामू. आणखीन किती मामू आहेत माहिती नाही, पण एक रशीद मामू नक्की आहे त्याच्यातला. नागपूर शिवसेना 1, उबाठा सेनेला दुप्पट म्हणजे 2, म्हणजे कुठेतरी दुप्पट शक्ती आहे. कोल्हापूर शिवसेना 15, उबाठा सेना 1, सोलापूर शिवसेना 4, उबाठा सेना 0, अमरावती शिवसेना 3, उबाठा सेना 1, अकोला इथे मात्र शिवसेना नाही दिसत आहे आणि उबाठा सेनेला 6 जागा दिसत आहे, शिवसेनेला 1 आहे. चंद्रपूर उबाठा सेना 6, काँग्रेसला 30 आहे आणि शिवसेनेला 1. म्हणजे विदर्भातले परभणी उबाठा सेना 25, शिवसेना 0. म्हणजे परभणी असेल, चंद्रपूर, अकोला अशा ठिकाणी, पण तेही सत्तेच्या जवळपास नाही, 1, 2, 15, 10 अशा जागा आहेत. लातूरमध्ये दोघांचेही 0, मालेगावमध्ये शिवसेना 18, उबाठा सेना 0, नांदेडमध्ये शिवसेना 1, उबाठा सेना 0, सांगलीमध्ये शिवसेना 2, उबाठा सेना 0, जळगावमध्ये शिवसेना 22, उबाठा सेना 5, अहिल्यानगर शिवसेना 10, उबाठा सेना 1. तुम्ही म्हणाल हे मी कशासाठी वाचून दाखवतोय? धुळे पुन्हा 5-0, जालना पुन्हा 12 विरुद्ध 0, इचलकरंजी शिवसेना 3, उबाठा सेना 1. म्हणजे बघा सगळीकडे एकेका बोटाच्या मोजण्यावर मोजता येतील एवढेच आमदार उबाठा सेनेचे आहेत. आमदार कसले, नगरसेवक. हे काय दर्शवतं? ही गोष्ट दर्शवतं की या सगळ्या महापालिकांमध्ये उबाठा सेनेची शाखा व्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे. मुंबईमध्ये जे यश मिळालं ते कसं मिळालं हा पुढचा भाग आहे, पण ते जिथे शाखा व्यवस्था टिकून होती आणि त्यात उद्धव ठाकरेंचं शून्य योगदान आहे, जे बाळासाहेबांचं काम होतं, जे अजूनही टिकून होतं, जिथे मुळं घट्ट होती तिथे उबाठा सेनेला जागा मिळाल्या. पण ज्या बाकीच्या महापालिकांमध्ये शाखा होत्या पण कधी चालत नव्हत्या, जर शाखा असत्या तर उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे तिथे कधीही फिरकले नव्हते. तिथे सगळीकडे सुपडा साफ झालेला आहे. याचा अर्थ कळतो तुम्हाला? याचा अर्थ असा आहे की उबाठा सेनेचं संघटन हे राज्याच्या अनेक शहरांमध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. उद्धव यांचं संघटन उद्ध्वस्त, आणि ते उद्ध्वस्त, खरं उद्ध्वस्त व्हायला काहीतरी लागतं, ते उद्ध्वस्त होतं. इथे काही उरलंच नाहीये, वाहून गेलंय पुराच्या पाण्यात. आणि तरी देखील हे पुरोगामी वाचाळवीर अशा पद्धतीने कौतुक करताय की काय मोठं भाजपचं यश काही लक्षणीय नाही, उकिरडा साफ करणारे संपादक, हे काय फार मोठं यश नाहीये. अशा प्रकारे म्हणजे नापास झालेल्या मुलाला खांद्यावर घेऊन नाचणारे हे पत्रकार स्वतःच्या भाजी भाकरीची सोय करत आहेत. त्यांना तळघराची ताकद माहिती असावी आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल की पुढच्या निवडणुकांपर्यंत म्हणजे 2029 पर्यंत याच तळघरातनं आपली रोटीची सोय होऊ शकेल आणि त्याच्यासाठी ही जी उदबत्ती आहे त्या उदबत्तीला मशाल कशी धगधगते असं त्याचं कौतुक केलं तर मशाल धगधगेल की नाही माहिती नाही, पण घरात आपली चूल जी म्हणजे पगाराच्या पलीकडच्या पैशांनी जी चूल पेटते ती आपली चूल मात्र निश्चित पेटेल. आणखीन ज्या जिल्हा परिषदेच्या वगैरे निवडणुका आहेत, अर्थात त्याच्यातही चिन्ह वगैरेचा फारसा विषय नाही, पण त्या निवडणुका झाल्यावर महाराष्ट्रात एप्रिल मे 2029 पर्यंत कोणत्याही निवडणुका नाहीयेत. याचा अर्थ जे काही हे 150 वीर आहेत त्यांना स्वतःच्याच तलवारीने लढायचंय, त्यांना मातोश्रीहून कोणताही रसद पुरवठा होणार नाहीये. आणि दुसरीकडे आपण काय विकास काम करतो हा मुद्दा नाही, त्याला विरोध जरी करायचा तरी ते विरोध करायला आणि त्यामुळे खरं तर ही आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. तुमचं झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी काय करता येईल याचा विचार करण्याची वेळ आहे. मला आश्चर्य वाटणार नाही, एकदा महापालिकेत सत्ता आली की पालिकेतलं नवीन सरकार मशिदींवरच्या अवैध भोंग्यांविरुद्ध कारवाई करेल. ही कारवाई केली की हिंदू जननायकांना आता हिंदूंसाठी भूमिका घ्यावी लागेल, पण उबाठा सेनेला मात्र ज्यांना मतं मिळालेत, मनसेला काही मतं मिळालेलीच नाही मुसलमानांच्या, त्यामुळे मनसे याच्याबद्दल भूमिका घेऊ शकते, कदाचित आपल्या बंधुप्रेमापोटी हिंदूंचीही साथ सोडू शकते, पण उबाठा सेना मात्र या भोंग्यांच्या बाजूनी मैदानात उतरेल. तिथे ती उतरू शकते कारण तिथे समर्थक भरपूर मिळतील. पण या अशा काही छोट्या गोष्टीतनंही महापालिकेतले सत्ताधारी, राज्यातले सत्ताधारी त्यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करू शकतात. खरं ती करायची गरज नाही, कारण अनेकदा असं असतं की विरोधात कोणी नसण्यापेक्षा एक विरोधी पक्ष आहे कोपऱ्यात बसलेला का असेना पण आहे हे दाखवणं लोकशाहीत बरं पडतं, कारण मग तुमच्या विरुद्ध असंतोष वगैरे फार उफाळून येत नाही की कोणतरी विरोधात बोलत असेल. आणि त्यामुळे जी चूक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी केलेली आहे, काही बंड उठाव वगैरे जो काही केला होता तो जरा 2-4 महिने आधी केला असता तर भांडूपचा भोंगा राज्यसभेत पोचलाच नसता. आता तो पोचला असल्यामुळे पुढचे 2-3 वर्ष 3 वर्ष तरी त्याला सहन करणं हे आपलं कर्तव्य आहे. माध्यम ते सगळं रोज दाखवणारच. आज पण तेच झालं. लँड सँडमध्ये जेवायला आम्ही जाणार आहोत, पैसे दिले तर कोणी लँड सँडमध्ये जाऊन जेवू शकतं. ग्रँड हयातमध्ये जिनियन असते तिथे फुकट जाऊन मुलाखती घेता येतात, जेवता येतं, काही करता येतं. पण लँड सँडमध्ये जायला जरी तिथे शिवसेनेचे नगरसेवक असले, पैसे भरून कोणी जाऊन जेवू शकतं. पण पैसे भरपूर आहेत, पण पैसे भरायची तयारी पाहिजे. पण असं काही सुरू केलंय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर धाड टाकावी आणि सोडवावं. 2019 साली यांनीच त्यांचे आमदार असेच हॉटेलमध्ये दडवून ठेवले होते, रेनेसा हॉटेलमध्ये आणि आणखीन बांद्राच्याच कुठल्या तरी हॉटेलमध्ये दडवून ठेवलेले. पण म्हणून म्हटलं ना, या सगळ्याची दखल घेण्याची गरज नाही, पण ही करमणूक आता आपल्याला पुढची 2-3 वर्ष सहन करावी लागेल, कारण ही सगळी उबाठा सेनेची पत्रकार आघाडी आहे. ती पत्रकार आघाडी ही उदबत्ती मशालीप्रमाणे धगधगते असं चित्र निर्माण करतील आणि त्यामुळे महाराष्ट्रात असं काहीतरी घमासान सुरू आहे, युद्ध सुरू आहे. भाजपा शिवसेनेला आणि राष्ट्रवादीच्या आघाडीला, युतीला मोठं आव्हान उभं आहे, अशा प्रकारचं चित्र निर्माण होईल. अर्थात हे चित्र फक्त वाहिन्यांच्या पडद्यापुरतंच असेल. तुम्ही आम्ही तोपर्यंत या उदबत्तीचा सुवास जो दरवळतोय, सुवास आहे का दुर्गंधी आहे माहिती नाही, पण जो सुवास जो काही दरवळेल त्याचा आनंद घेणं एवढंच आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा हीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.